पाहो मुख पसरुनी धावतो देव.
शिरपतीचा राजनार्दना मुखी एका एकी तेने होत सुखी.
कवळ कवळ पाहो मुख पसरुनी धावतो देव.
पाहे प्रसादाची वाट घ्यावे धुवोनी या ताट.
शेष घेऊनी जाईन तुमचे झाले भोजन.
झालो एक सवा तुम्हा अडून या देवा.
शेष घेऊनी जाईन तुमचे झाले भोजन.
तुका म्हणे चित्त करुणी राहिलो निवांत.
शेष घेऊनी जाईन तुमचे झाले भोजन.
झाली पाक सिद्धी वाट पाहे रखुमाई.
उठा
तापले डेरा कसा मरू द्या पायी. उठा पांडुरंगा उशीर झाला भोजनी.
उभ्या आचवणा गोपिका कळस घेऊनी.
अवघ्या सावचित्त सेवे लागी सकळा.
उद्धव अक्रूर आले पाचारू मुळा.
स्ववरिली सेवा तुमनी सुगंधा.
रत्नदीप ताटे वाळा विडिया विनोदा.
तुका विनंती करी पाहे पंढरी राणा.
असा सावचित्त सांगे सकळ जना.
पावला प्रसाद आता उठोनी जावे.
आपुलाले श्रम कळो येता ते भावे.
आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा.
पुरले मनोरथ जातो आपुलिया स्थळा.
तुम्हाशी जागवू आम्ही आपुलिया चाडा.
शुभाशुभ कर्मे दोष हरावया पीडा.
तुका म्हणे दिले उच्चिष्टाचे भोजन.
नाही निवडिले आम्हा आपणा भिन्न.
आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा.
पुरले मनोरथ जातो आपुलिया स्थळा.
बहुडविले जन मन झाले निश्चळ, चुकवूनी कोल्हाळ आला तुका.
पर्यंकी निद्रा करावे शयन रखुमाई आपण समावेत.
घेऊन या आलो हाती टाळ, विना सेवेसी चरण तुमचिया.
पर्यंकी निद्रा करावे शयन रखुमाई आपण समवेत.
तुका म्हणे आता परिसावी आदरे बोबडी उत्तरे पांडुरंगा.
पर्यंकी निद्रा करावे शयन रखुमाई आपण समवेत.
सर्वांनी टाळी वाजून तुकाराम तुकाराम भजन करायचंय. तुकाराम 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 तुकाराम.